तर नमस्कार मित्रांनो, मी बसलतो घरात आणि घरात मी बसल्याच्या नंतर मला नव्हतं काही काम आज. तर मग मी बघत होतो इंस्टाग्रामवर रील्स आणि रील्स बघता बघता मला गावलेला आहे एक घोड्याचा व्हिडिओ आणि ते रील्समध्ये तो घोडा पळत राहतो. म्हणजे ती रील्स म्हणजे एक गेमच आहे. आता ते घोडा आपल्याला पकडायचा आहे, पळत असताना ते घोडा पकडायचा आहे. तर मी ते पकडून दाखवणार आहे, करून दाखवणार आहे. आणि पकडल्याच्या नंतर तुम्ही असं तुमच्या डोळ्याने बघून घ्या बरं का. तर आता बघा, तुम्हाला रील्स दाखवतो. हे माझा मोबाईल उघडलेला आहे आणि मित्रांनो, हीच आहे ती रील्स. तर याच्यावर नाव आहे फुर्सत में बैठे हो तो घोडा ही पकड लो. आणि मित्रांनो, हे जितका दिसायला सोपं आहे मात्र तितकाच अवघड आहे, कोणीही करू शकत नाही. तर मी करून दाखवणार आहे तुम्हाला. जोपर्यंत करत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, म्हणजे सोडणार नाही याला, घोड्याला. मित्रांनो, लय अवघड आहे. बघा जरा, हे बघा, जराशी राहिलेलं आहे पुढी. हे बघा, जराशी राहिलेलं आहे मित्रांनो, जराशी राहिलेलं आहे. हे बघा, हे खाली साचा आहे त्याचा साचा आणि साच्यामध्ये ते आहे. आता मी तुम्हाला म्हणजे त्याच्या साच्यामध्ये डायरेक्ट बसून दाखवणार आहे, म्हणजे फिट करणार आहे त्याला साच्यामध्ये त्याच्या. मित्रांनो, हे गेम जितका सोपा आहे तितकाच अवघड आहे. हे बघा, बघा, लयच अवघड आहे मित्रांनो हे. तरी सुद्धा मी पकडून दाखवणार आहे तुम्हाला. काय टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जराशी राहिलेले आहे मित्रांनो हे घोडा आणि हे त्याचा साचा राहिलेला आहे. साच्यामध्ये बसून दाखवायचं आहे तुम्हाला मला. मित्रांनो, वाळकू जराशी बसलता, मात्र आता तर बसायचं नावच घेत नाही त्याच्या साच्यामध्ये घोडा. बघा, हे बघा, आता जराशी राहिलेला आहे तरी सुद्धा मी काय, हा हे बघा मित्रांनो, जराशी राहिलेला आहे आता. मित्रांनो, जराशानच, हा बघा, हे बघा, जराशी वाडकूच्या इतका म्हणजे गेला गेला, जराशान गेला. आणि हे बघा, आपण कदरून जातो म्हणून इथं स्टिकर आहे, आपण हसतो म्हणून इथं स्टिकर आहे. हे बघा, मी कंटाळून गेलेलो आहे तरी सुद्धा काय त्या घोड्याला मी जाऊ देणारच नाही, पकडूनच दाखवणार आहे.
मित्रांनो, घोडा तर आता इथंच अडकायला येऊन इथं इथं. लय अवघड आहे मित्रांनो रील्स. या घोड्याला याच्यामध्ये कैद करणं म्हणजे लय अवघड आहे बरं का. थांबा. बघा मित्रांनो, मी कैद केलेला आहे. बघा, हे बघा, हे घोडा आहे आणि आता मी याला कैद केलेला आहे बरं का. तर आता ते अंधार झालाय, त्याच्यामुळे ते काळा दिसायलाय, ओळखून झालंय. जराशे वाडकूच्या इतकं झालेलं आहे मित्रांनो. परत एकदा मात्र पूर्ण साच्यामध्ये बसत नाहीये घोडा. घोडा बी लय आगाव आहे आणि मी पण तसाच आहे. जोपर्यंत घोडा या साच्यामध्ये बसत नाही तोपर्यंत मी इथून उठत नाही. मित्रांनो, या गेमसाठी आपल्याला पैसे मिळायला पाहिजे बरं का, कारण की मी इतकं बेजार होत आहे त्याच्यासाठी मला.
थांब, आता मी करतो. थांब थांब, सोड, तुझ्याच्यानं होत नाही ते. थांब. मित्रांनो, हे बघा, माझ्या भावाला तर फिट झाला नव्हता मित्रांनो. मात्र मी आता याचा भाऊच आहे, तर मी माझ्याच्यानं झाले मित्रांनो. हे असंच एक घंटा तुम्हाला खेबाळत होतं. तर मित्रांनो, बसला का नाही बघा, फेस ऑफ फेस बसलेला आहे मित्रांनो घोडा.
साच्यामध्ये.
हा.
हे बघा, आता हे नावाचा फुर्सत में बैठे होतो, घोडाही पकडलो.
पकडलेला आहे मित्रांनो.
पकडलेला आहे मी. चला आता या पिंजऱ्यात टाकतो, पळून चलाय नुसता. पिंजऱ्यात टाकले तर.
चला तर मित्रांनो, हीच होती आजची रील्स.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि दम असला तर हे घोडा पकडून दाखवा. जाऊ द्या, लाईक करून टाका. धन्यवाद.